नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मागील सहा महिन्यांपासून दोन N D P S गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असलेला आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार दाखल गुन्ह्यामधील पाहिजे व फरार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून भद्रकाली पोलीस ठाणे येथे N D P S गुन्हा दाखल असलेला आरोपी रवींद्र एकनाथ मोहिते, वय वर्ष चाळीस, राहणार प्लॉट नंबर अठ्ठ्याऐंशी, गंगोत्री विहार, अमृतधाम, आडगाव पोलीस ठाण्यासमोर, Nashik हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असून तो गंगोत्री विहार, अमृतधाम, आडगाव शिवार, Nashik येथे आलाय. शाखा क्रमांक दोनच्या पथकाने सापळा रचून त्यास गंगोत्री विहार, अमृतधाम, Nashik ताब्यात घेतलंय. त्यास सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने भद्रकाली पोलीस स्टेशन व अंबड पोलीस ठाण्यात दोन गुन्हे केले असल्याची कबुली दिली असून त्यास पुढील कारवाई कामी भद्रकाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकुळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.